काय योगदान विचारणाऱ्या नारायण राणेंना शंकराचार्यांचं सडेतोड उत्तर. सनातन धर्माचं पालन करतायत, त्यामागे कुठली 100 वर्षाची संघटना किंवा 45 वर्षाचा पक्ष नाही. हे 2500 वर्षापासूनच्या शंकराचार्यांच्या परंपरेमुळे शक्य झालंय, असं जगद्गुरू शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराजांनी म्हटलं. शंकराचार्य राजकीय दृष्टीने पंतप्रधानांकडे पाहतायत. या नारायण राणे यांच्या वक्तव्यावर शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी नाराजी व्यक्त केली. अन्य शंकराचार्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं स्वागत करताय, मग तुम्ही नाराज का? तुम्हाला सुद्धा तेथे जाऊन आशीर्वाद द्यावा लागेल, त्यावर आम्ही सुद्धा आशीर्वादच देतोय, असं शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद म्हणाले. आम्ही कुठे शाप दिलाय? आम्ही आत्तापर्यंत शाप शब्द उच्चारलेला नाही. आम्ही सुद्धा आशीर्वाद देतोय, नारायण राणेंना सुद्धा आशीर्वादच देतोय, त्यांच्या पक्षालाही सगळे आशीर्वाद देत आहेत. सर्वे भवतु सुखिन सर्वे संतु निरामया हा आमचा रोजचा पाठ आहे. आम्ही सगळ्यांना आशीर्वाद देतोय, त्यात नारायण राणे आणि त्यांच्यासोबतचे लोकसुद्धा आहेत. आम्ही कधी शाप दिलाय? जी धर्मशास्त्राची बाजू आहे ती मांडणं आमची जबाबदारी आहे. आम्ही फक्त आमच्या जबाबदारीचं पालन करतोय, असं शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद म्हणाले. अन्य शंकराचार्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं स्वागत आणि समर्थन केलं. त्यावर शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद म्हणाले की कोण काय करतंय हे तुम्ही त्यांना विचारा, आम्ही त्यांचे प्रवक्ते नाहीत, त्यांच्या बाजूचं विश्लेषण करू शकत नाही, आम्ही सगळ्यांबद्दल बोलू शकत नाही. एक शंकराचार्य म्हणून सनातन धर्माच्या कुठल्याही आयोजनात शास्त्रीय पक्ष पाहणं, त्याची समीक्षा करणं आणि मार्गदर्शन ही जबाबदारी आहे. आम्ही त्याच जबाबदारीचं पालन करतोय, असं शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद म्हणाले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.